प्रति हेक्टर 50,000 रुपये हे शेतकऱ्याला तातडीने दिले गेले पाहिजेत आणि त्याचं कर्ज माफ झालं पाहिजे, ही आम्ही मागणी केली. आपल्याकडे काय होतं, अनेकदा शब्दाचा खेळ चालतो. मी ओला दुष्काळ हा शब्द वापरण्यापेक्षा आपत्तीग्रस्त हा शब्द वापरला आणि आपत्तीग्रस्त, मग आपत्ती तुम्ही एखादा शब्द नाही म्हणून संकट नाकारू कसं शकता? की ठीक आहे, ओला दुष्काळ ही संज्ञा नाहीये, नसेल, पण म्हणून तुम्ही झालेलं नुकसान नाकारू शकता का? आणि ओला दुष्काळ ही जर का संज्ञा नसेल तर मग मला असं वाटतं की काही वेळेला माणसांच्या पदाप्रमाणे शब्द बदलतात का? की काही शब्द ते ज्या पदावर असतात तेव्हा ते शब्द अस्तित्वात येतात आणि पदानंतर दुसऱ्या पदावर गेले ते शब्द नाहीसे होतात, असं काय आहे का? कारण माझ्याकडे अत्यंत कनवाळू, जागरूक असं विरोधी पक्ष नेत्यांचं एक पत्र आहे तत्कालीन मुख्यमंत्र्यांना, म्हणजे मीच होतो तेव्हा, तत्कालीन मुख्यमंत्री मी जेव्हा होतो तेव्हा तत्कालीन विरोधी पक्षनेते हे आजचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस होते आणि त्यांनी तेव्हा मुख्यमंत्र्यांनी एक पत्र दिलं होतं. त्या पत्रातल्या चार चार ओळी मी वाचतो. आता ही तारीख आहे 16 ऑक्टोबर 20 आणि परतीच्या पावसाने मराठवाडा, पश्चिम Maharashtra आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये झालेल्या प्रचंड नुकसानीबाबत आता तरी केवळ घोषणा न करता तातडीने थेट मदत देण्याबाबत. आणि त्याच्यात त्यांनी म्हटले की परतीच्या पावसाने मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये अक्षरशः हाहाकार माजवला, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे, मदतीसाठी तो आर्जव करत आहे. विविध वाहिन्या
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.